पावसाळ्यामध्ये खमंग आणि खुसखुशीत चकली खायला कुणाला नाही आवडणार, तर अशीच एक मी झटपट अशी रेसिपी ट्राय केली होती घरी, खूप छान जमली म्हणून ही तुमच्यासोबत शेअर करते. आजची रेसिपी बनवली होती ती रवा आणि तांदूळ याचं प्रमाण घेऊन बनवली होती. अगदीच भाजणीचं पीठ बनवण्याची काही याला आवश्यकता नाहीये, झटपट बनून जाते. तर चला तर मग बघूया. यासाठी मी इथं राशनचा तांदूळ घेतला होता अर्धा किलो. अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो रवा, हे समप्रमाण आपल्याला इथं वापरायचं आहे, जेणेकरून आपली एक किलोचं पीठ तयार होईल. तर तांदूळ आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला कढईमध्ये घालून त्याला हलकासा भाजून घ्यायचा, जेणेकरून रवा आणि तांदळातलं मॉइश्चर पूर्णपणे निघून जाईल आणि आपलं पीठ हलकं बनेल. हे दोन्ही आता जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी मी तांदूळ भाजून घेतला होता आणि त्यानंतर रवा भाजून घेतला आणि दोन्ही जिन्नस थंड करून झाल्यानंतर याला आता आपल्याला वाटायचे आहेत. याला मी चक्कीमधून वाटून आणलं होतं, तर याचं पीठ हे एक किलो प्रमाणात तयार झालं आहे. तर आता मी बनवताना साडेसातशे ग्रॅमच्याच बनवणार आहे. तुम्हाला एकदम बनवायचं असेल तरी बनवू शकता. आता साडेसातशे ग्रॅम पिठासाठी आपल्याला तेलाचं मोहन बनवायचं आहे. त्यासाठी मी एक ग्लास पाण्याचा वापर केला, गॅस चालू केला आणि पाण्याला उकळी येण्याची वाट बघितली. पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपण यामध्ये सगळे मसाले घालून घेणार आहे एकत्रच. याच्यामध्ये मी ओवा, जिरे, हिंग, चवीनुसार मीठ घालून घेतलं. हे जिन्नस आहेत ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शक-, करू शकता. तुम्हाला तीळ आवडत असतील तर तीळही घालू शकता यामध्ये. आणि लाल तिखट घालायचं आहे, कमी जास्त प्रमाणात चालू शकतं, जितके आपल्याला तिखट हवे त्या प्रमाणात करून घ्या. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण आता तेल घालणार आहे. तर साडेसातशे ग्रॅम पिठासाठी इथं मी शंभर ग्रॅम तेलाचा वापर केला होता. अगदी थोडं जास्त कमी जास्त तेल चालू शकतं इथं. भाजणीच्या चकलीला कसं च-, मोहन जास्त झालं तर चकल्या तुटतात, तसं इथं अजिबात होत नाही. आणि जसं आपण भाकरीचं पीठ बनवण्यासाठी उत्तवणी घालून घेतो त्याप्रमाणे इथं घालून घेतलं आणि अगदी थोडं थोडं मिक्स करून घेऊया पीठ. जे मोहन आहे ते मी एकदम न घालता थोडं थोडं घालून घेतलेलं आहे, जेणेकरून जे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल. कारण याच्यामध्ये आपण हात तर नाही घालू शकत, कारण ते खूप गरम आहे.
उलथाण्याच्या साहाय्याने थोडं थोडं मिक्स करून घेतलेलं आहे सगळं पीठ. आणि मिक्स झाल्यानंतर हे जे पीठ आहे ते मी एकदम आता सगळ्या चकल्या बनवायला घेणार नाहीये, कारण मला खूप टाइम लागेल त्यासाठी. तर अगदी थोडं थोडं मी बनवणार आहे. तर यासाठी जे आपण बनवलेलं मिश्रण आहे ते एका बंद डब्यामध्ये मी घालून ठेवते, जेणेकरून माझ्या चकल्या पूर्ण होईपर्यंत ते गरम राहील. आणि अगदी थोडा प्रमाणात एक वाटा घेतला मी पिठाचा आणि याच्यामध्ये हलकसं पाणी घालून थोडं थोडं याला मिक्स मळून घ्यायचं आहे. पाणी नॉर्मल टेम्परेचरचं घेतलेलं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घेते मी. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो त्या प्रकारे इथं मळून घ्यायचं छानसं, जेणेकरून आपल्या चकल्याही छान सॉफ्ट बनतील. चकलीला छानसं कडा येण्यासाठी पीठ चांगलं मळलं जाणं गरजेचं आहे. आणि आता जो चकलीचा साचा आहे त्याच्यामध्ये हे पीठ घालून आपल्याला छानशा चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर आता इथं मी एक छोटासा गोळा घेतला, त्याला चांगलं मळून घेतलं आणि आता मी चकलीच्या साच्यामध्ये घालून घेते. चकल्या पाडण्यासाठी इथं मी बटर पेपरचा वापर केला आहे. नसेल तर आपण छोटे व्हाईट पेपरचे तुकडे घेऊ शकता, प्लेट घेऊ शकता. आणि याच्यावरती आता चकल्या आपल्याला छोट्या मोठ्या साईजच्या जशा आपल्याला आवडतील तशा आपण पाडून घेऊ. तर बघू शकता छानशी कडाई येते, कारण आपलं पीठ जे होतं ते चांगलं मळलं गेलं होतं. आणि छानशा कडेदार अशा चकल्या इथं मी पाडून घेतल्या आणि आता याला आपल्याला तळून घ्यायची आहे. एका वेळेला जितक्या आपल्याला तळायच्या आहेत तितक्या चकल्या पाडून घ्या. आणि तेल इकडे मी गरम करून घेतलं होतं चांगलं. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला चकल्या सोडून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये खूप जास्त गर्दी करायची नाहीये. आणि ह्या चकल्या तळताना जसं आपल्या भाजणीच्या चकलीला खूप जास्त प्रिकॉशन घ्यावी लागते तळताना, गॅस मीडियम ठेवून भाजावं लागतं, तसंच अगदी खूप सारे याला टेन्शन नाहीये. मीडियम गॅसवरती चकल्या भा आपल्या तळून चांगल्या निघतात, तुटणं वगैरे असा काही प्रकार याच्या या पिठामध्ये होत नाही. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. एक दोन तीन वेळा तेलामध्ये मी चकल्या उलटून घेतल्या होत्या आणि आता बघू शकता छानशी अशी चकली तळून तयार आहे. चकली तळताना गॅसची फ्लेम मात्र मीडियमच ठेवा, जेणेकरून चकली आतपर्यंत छान तळली जाते. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ करून पाहिल्याबद्दल धन्यवाद.